नमस्कार, Dnyaan Nagariमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा भाग सुरू करण्यापूर्वी एक छोटासा विचार. असं होतं का कधी की बाहेरून सगळं अगदी व्यवस्थित दिसतंय, पण आतून काहीतरी काहीतरी रिकामं वाटतं? आपल्याकडे मित्र आहेत, मोबाईल आहे, मनोरंजनाची शेकडो साधनं आहेत, पण तरीही एक खोलवरची शांतता नाही. आज आपण Oshoंच्या एका विचारावर खूप सखोल चर्चा करणार आहोत. एक असा विचार जो एक साधा पण जरा धक्का देणारा प्रश्न विचारतो. तो प्रश्न आहे, आपण आनंद शोधतोय की कोणत्या तरी गोष्टीपासून फक्त पळतोय? या प्रवासात एक असं रहस्य उलगडेल जे आपल्या जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो, म्हणून हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, आज आपण संभोग या शब्दाचा कोणताही अश्लील किंवा पारंपरिक अर्थ घेणार नाही आहोत, तर त्याचा शास्त्रीय आणि मानसिक दृष्टिकोनातून एक सखोल अभ्यास करणार आहोत. चला तर मग यावर सविस्तर बोलूया. सर्वसाधारणपणे संभोग म्हटलं की लोकांना फक्त एकच म्हणजे लैंगिक अर्थ आठवतो. पण आज आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार Oshoंनी याला खूप खूपच व्यापक दृष्टिकोनातून पाहिलंय, बरोबर?
अगदी बरोबर. आणि खरं तर हाच या सगळ्या चर्चेचा पाया आहे. इथला खरा अर्थ आहे जेव्हा आपण बाहेरच्या कोणत्याही गोष्टीत स्वतःला पूर्णपणे विसरून जातो. म्हणजे अशी कोणतीही क्रिया ज्यात आपली चेतना, आपली जागरूकता पूर्णपणे नाहीशी होते आणि आपण एका बाह्य क्रियेमध्ये पूर्णपणे हरवून जातो.
अच्छा, म्हणजे ही एक मानसिक अवस्था आहे, फक्त शारीरिक क्रियेपुरती मर्यादित नाही.
अजिबात नाही.
मग आजच्या जगात याची उदाहरणं द्यायची झाली तर?
अरे, ती तर आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहेत. उदाहरणार्थ तासन तास इंस्टाग्रामवर रील स्क्रॉल करत राहणं.
हम्म, हे तर खूप कॉमन आहे.
हो, किंवा एकामागे एक वेबसिरीजचे एपिसोड बघणं, ज्याला आपण बिंज वॉचिंग म्हणतो. अगदी ऑनलाईन शॉपिंग करताना क्षणभरासाठी येणारा तो उत्साह. या सगळ्या क्रिया खरं तर एकाच प्रकारात मोडतात.
अच्छा.
हो, या प्रत्येक क्रियेत एक समान धागा आहे, तो म्हणजे आपण आपलं भान हरवून बसतो. आपण कुठे आहोत, वेळ काय झालीये, आपल्याला आतून खरंच काय वाटतंय, या सगळ्याचा विसर पडतो, आहे की नाही?
हो, हे खरंय. पण एक मिनिट, या सगळ्या गोष्टी तर आपल्याला आनंद देतात. म्हणजे दिवसभराच्या ताणानंतर दोन चार रील्स बघून किंवा एखादी वेब सिरीज बघून जर बरं वाटत असेल तर त्याला पलायनवाद किंवा एस्केपिझम असं का म्हणायचं? थोडाफार एस्केपिझम हेल्धी नसतो का?
खूप छान प्रश्न आहे. आणि इथंच इथंच खरी गंमत आहे. समस्या त्या एस्केपमध्ये नाहीये, तर त्याच्या क्वालिटीमध्ये आहे आणि आपल्या नकळतपणे त्याचं व्यसनात रूपांतर होण्यामध्ये आहे. या सगळ्या क्रिया म्हणजे एक प्रकारे प्लेजर बेस्ड एस्केप आहेत.
Pleasure based escape.
हो, म्हणजे सुखाच्या नावाखाली वास्तवापासून पळ काढणं आणि त्याहूनही महत्वाचं म्हणजे स्वतःच्या आतल्या भावनांपासून पळ काढणं.
म्हणजे आपण आनंदी होण्यासाठी या गोष्टी करत नाहीत, तर आपल्या आतल्या रिकामेपणापासून किंवा अस्वस्थतेपासून दूर पळण्यासाठी करतो. हा फरक खूप सूक्ष्म आहे, पण खूप महत्वाचा आहे.
अगदी बरोबर. आणि यामागे ठोस विज्ञान आहे जे आपल्याकडे आलेल्या लेखांमध्ये दिलं आहे. या सर्व क्रियांमधून आपल्या मेंदूत डोपामाइन नावाचं रसायन स्रवतं.
हम्म, डोपामाइन.
हो, आणि गंमत म्हणजे अनेक जण डोपामाइनला हॅपीनेस हॉर्मोन समजतात, पण ते खरं नाहीये.
अच्छा.
ते अँटिसिपेशन हॉर्मोन आहे, म्हणजे अपेक्षेचं रसायन. आपल्याला रील बघून आनंद मिळतो म्हणून आपण ते बघत नाही, तर पुढच्या रीलमध्ये काहीतरी अजून भारी मिळेल या अपेक्षेने आपला मेंदू डोपामाइन सोडतो.
अरे वा.
त्यामुळे होतं काय की आपण कधीच समाधानी होत नाही, फक्त पुढच्या हिटच्या मागे धावत राहतो. It's a chase with no finish line.
वा, म्हणजे हा आनंद नाही, तर आनंदाची एक न संपणारी अपेक्षा आहे. आणि जेव्हा आपण थांबतो, म्हणजे मोबाईल बंद करतो किंवा वेबसिरीज संपते, तेव्हा काय होतं? ती अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे एक पोकळी निर्माण होते का?
तसंच काहीसं. तो जो डोपामाइनचा प्रवाह असतो तो थांबतो आणि मागे उरते ती अस्वस्थता, एक प्रकारची बेचैनी, आणि त्यामुळेच आपल्याला पुन्हा तीच किक हवी असते आणि आपण पुन्हा त्याच चक्रात अडकतो.
बरोबर.
इथेच प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा. जेव्हा आजूबाजूचा गोंगाट थांबतो, जेव्हा आपण एकटे असतो, तेव्हा आतून शांत वाटतं की एक प्रकारची बेचैनी जाणवते? त्या शांततेत जर अस्वस्थता असेल तर समजायचं की आपण फक्त एका व्यसनात अडकलो आहोत.
आणि इथेच आपल्या माहितीमधला दुसरा महत्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे तात्पुरतं सुख, ज्याला प्लेजर म्हणतात, आणि आंतरिक समाधान म्हणजे फुलफिलमेंट. हे दोन शब्द वरवर सारखे वाटले तरी ह्यात जमीन अस्मानाचा फरक आहे.
हो, आणि हा फरक समजून घेणं आजच्या काळात खूप खूप गरजेचं आहे. प्लेजर म्हणजे काय, तर जे बाहेरून मिळतं, जे लगेच मिळतं आणि तितक्याच लवकर संपून जातं, जसं चॉकलेट खाणं किंवा एखादा विनोदी व्हिडिओ पाहणं.
हम्म.
या उलट फुलफिलमेंट म्हणजे आंतरिक समाधान. ते हळूहळू तयार होतं, ते आतून येतं आणि ते आपल्याला भरून टाकतं. जसं एखादं नवीन कौशल्य शिकणं किंवा एखादं पुस्तक पूर्ण वाचणं किंवा अगदी कोणाला तरी मदत केल्यावर जे एक भावना येते, ते आहे फुलफिलमेंट.
मला वाटतं याची तुलना आपण जंक फूड आणि पौष्टिक आहाराशी करू शकतो.
अगदी बरोबर.
जंक फूड खाल्ल्यावर एक शुगर हाय मिळतो, क्षणिक ऊर्जा आणि आनंद मिळतो, पण त्यानंतर थकवा आणि एक पोकळी जाणवते. पौष्टिक आहार मात्र दिवसभर स्थिर ऊर्जा आणि समाधान देतो.
उत्तम उदाहरण आहे. जंक फूड म्हणजे प्लेजर आणि पौष्टिक आहार म्हणजे फुलफिलमेंट. आणि आजची पिढी, असं म्हटलं जातं की प्लेजर रिच पण फुलफिलमेंट पुअर झाली आहे.
Pleasure rich, fulfilment poor.
हो, म्हणजे सुखाची, मनोरंजनाची इतकी साधनं आपल्या आजूबाजूला आहेत की आपण सतत एका उत्तेजनेकडून दुसऱ्या उत्तेजनेकडे धावत असतो.
पण या धावपळीत ते आंतरिक समाधान कुठेतरी हरवून गेले आहे.
यावर ओशोंचं एक वाक्य आपल्या माहितीमध्ये आहे, जे इथे एकदम फिट बसतं. ते म्हणतात, संभोग चुकीचा नाही, पण अज्ञानात जगलेला संभोग थकवतो. म्हणजे प्रॉब्लेम सुखात नाहीये, प्रॉब्लेम आहे ते मिळवण्याच्या पद्धतीत.
हो.
आपण ते सुख जागरूकपणे अनुभवतो की फक्त एका नशेत जगतो, याने सगळा फरक पडतो. It's the difference between truly living a moment and just consuming it.
आणि हाच विचार हाच विचार प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आपल्या आयुष्यात जास्त काय आहे, क्षणिक उत्साह की चिरंतन समाधान? आपण आपल्या आयुष्याचा वेळ आणि ऊर्जा कशात गुंतवत आहोत?
आपल्याकडे एक खूप छान गोष्ट आली आहे, जी आजच्या पिढीला अगदी सहज पटेल. एका तीस वर्षांच्या तरुणाची कथा. त्याच्याकडे चांगली नोकरी आहे, मित्रमैत्रिणी आहेत, वीकेंडचे प्लॅन्स ठरलेले आहेत. सोशल मीडियावर त्याचं आयुष्य एकदम परफेक्ट दिसतं. पण रात्री जेव्हा तो एकटा असतो, तेव्हा त्याला एक प्रकारची बेचैनी जाणवते. शांत झोप लागत नाही.
तो स्वतः म्हणतो, माझ्याकडे सगळं आहे तरी काहीतरी नाही.
हम्म.
हे वाक्य मला वाटतं आजच्या काळात अनेकांच्या मनात येत असेल.
हो ना.
यालाच Osho अस्तित्वाची भूक म्हणतात, एक्झिस्टेन्शियल हंगर. ही पैशाची, अन्नाची किंवा नात्यांची भूक नाही, ही अर्थाची भूक आहे. मी हे सगळं का करतोय या प्रश्नाच्या उत्तराची भूक आहे.
आणि ही भूक जाणवू नये म्हणूनच तो तरुण वीकेंडला पार्ट्या करतो, स्वतःला कोणत्या ना कोणत्या गोष्टीत व्यस्त ठेवतो, जेणेकरून त्याला त्या आतल्या आवाजाकडे, त्या रिकामेपणाकडे लक्ष द्यायला लागू नये.
बरोबर, कारण ते प्रश्न ते खूप अस्वस्थ करणारे आहेत. माझ्या जगण्याचा अर्थ काय आहे या प्रश्नाला सामोरं जायला धैर्य लागतं आणि ते धैर्य नसल्यामुळे आपण सोपा मार्ग निवडतो, पळ काढण्याचा.
हम्म.
आणि पळ काढण्यासाठी आपण प्लेजरचा, तात्पुरत्या सुखाचा आधार घेतो. पण ती भूक ती भूक तशीच राहते. ती तात्पुरती शांत होते पण मिटत नाही.
मग इथेच खरा मुद्दा समोर येतो. समाज आपल्याला दोन टोकं शिकवतो. एकीकडे काही परंपरा सांगतात की संभोग किंवा सुख म्हणजे पाप आहे, ते टाळा.
हो.
तर दुसरीकडे आजची आधुनिक संस्कृती सांगते की सुख मिळवणं हे जीवनाचं ध्येय आहे. पण आपल्या माहितीनुसार Osho एक तिसरा मधला मार्ग दाखवतात.
तो तिसरा मार्ग आहे, जागरूकतेने जगलेला संभोग. Osho म्हणतात की समस्या सुखात नाही, तर ते सुख आपण कसे अनुभवतो यात आहे. आपण ते अज्ञानात बेशुद्धपणे अनुभवतो की जागरूकतेने, साक्षीभावाने अनुभवतो, हा खरा फरक आहे.
जर तुम्हाला आमची ही सखोल चर्चा आवडत असेल आणि असेच विचार ऐकायला आवडत असतील, तर Dnyaan Nagari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी हे अम, जैविक दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. जेव्हा मी जागरूकपणे जेवतो आणि जेव्हा मी फोनवर स्क्रोल करत जेवतो, तेव्हा माझ्या मेंदूच्या केमिस्ट्रीमध्ये खरंच काही वेगळं घडत असतं की हा फक्त एक मानसिक परिणाम आहे?
नाही, हा फक्त मानसिक परिणाम नाही. आपल्याकडे असलेल्या सायंटिफिक लेखांनुसार या ठोस न्यूरोलॉजिकल बदल घडतात. जेव्हा आपण जागरूक असतो तेव्हा आपल्या मेंदूचा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स नावाचा भाग, हो, जो विचार, निर्णयक्षमता आणि नियंत्रणासाठी जबाबदार असतो, तो अधिक सक्रिय होतो.
प्रीफ्रंटल कॉर्टेक्स.
यामुळे आपण आपल्या भावना आणि इच्छांचे गुलाम बनत नाही, तर त्यांचे मालक बनतो.
अच्छा.
या उलट जेव्हा आपण डोळे झाकून फक्त सुखाच्या मागे धावतो, तेव्हा मेंदूचा भावनिक भाग जास्त सक्रिय होतो आणि यामुळे तणाव, अपराधीपणाची भावना वाढू शकते.
याचं एक साधं उदाहरण जेवणाचं घेऊया. जर आपण टीव्ही किंवा मोबाईल बघत जेवलो तर आपलं लक्ष अन्नावर नसतं.
बरोबर.
त्यामुळे आपण गरजेपेक्षा जास्त खातो आणि आपल्याला जेवल्याचं समाधानही मिळत नाही. पण जर आपण पूर्ण जागरूकतेने प्रत्येक घासाची चव घेत त्याचा गंध अनुभवत जेवलो तर कमी जेवणातही आपल्याला नैसर्गिक समाधान आणि तृप्ती मिळते.
हम्म. अगदी बरोबर. हाच फरक आहे उपभोग आणि अनुभव यामध्ये. टीव्ही बघत जेवणं म्हणजे अन्नाचा उपभोग घेणं, म्हणजे कन्झ्युमिंग, तर जागरूकतेने जेवणं म्हणजे अन्नाचा अनुभव घेणं, एक्सपिरियन्सिंग. हाच नियम आयुष्यातील प्रत्येक सुखाला लागू होतो.
हे सगळं ऐकून खूप पटतंय, पण पण ते आचरणात आणणं खूप कठीण वाटतं. त्या अस्वस्थतेसोबत थांबायचं कसं? यातून बाहेर पडण्यासाठी काही पहिली पायरी आहे का? अशी एखादी सोपी गोष्ट जी आजपासून कोणीही करून बघू शकेल?
आहे, नक्कीच आहे. आणि ती ओशोनी खूप सोप्या शब्दात सांगितली आहे. पहिला नियम आहे, भावनांना दडपू नका आणि त्यांच्यापासून पळू नका, फक्त त्यांचं निरीक्षण करा.
निरीक्षण करा.
हो, आपल्या समाजाने आपल्याला भावना दडपायला शिकवलं आहे. राग आला तर तो दाखवू नका, दुःख झालं तर रडू नका. Osho म्हणतात हे दोन्ही मार्ग चुकीचे आहेत, भावनांना दडपणे आणि त्यांच्या आहारी जाणे.
म्हणजे तिसरा मार्ग आहे साक्षीभाव. मनात कोणतीही भावना आली, राग, इच्छा, आकर्षण, फक्त एक तटस्थ निरीक्षक बनून तिच्याकडे बघायचं. तिच्यात सामील व्हायचं नाही, तिला चांगलं वाईट म्हणायचं नाही, फक्त तिला येऊ द्यायचं आणि हो, अगदी.
जाऊ द्यायचं.
जसं आकाशात ढग येतात आणि जातात, पण आकाश शांत राहतं, तसंच आपल्या चेतनेच्या आकाशात भावनांचे ढग येतात आणि जातात. आपण फक्त ते आकाश बनायचं आहे. सुरुवातीला हे कठीण वाटेल, पण हाच मूळ सराव आहे.
आणि विज्ञानाने हे सिद्ध केलं आहे, नाही का? माइंडफुलनेसवर झालेल्या संशोधनातून हेच समोर आलं आहे, जेव्हा आपण आपल्या भावनांचं फक्त निरीक्षण करतो तेव्हा त्यांची तीव्रता कमी होते.
हो.
एखादी तीव्र भावना येते तेव्हा आपण काय करतो? आपण तिच्यासोबत थोडा वेळ थांबतो की लगेच आपलं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी मोबाईल उचलतो, काहीतरी खायला लागतो किंवा कोणाला तरी फोन लावतो? आपण त्या भावनेला सामोरे जातो की तिच्यापासून पळ काढतो?
या निरीक्षणातूनच खरी सुरुवात होते. आणि यावर आधारित एक छोटा प्रयोग आपल्या माहितीमध्ये सुचवला आहे, जो कोणीही आजपासून सुरू करू शकतं.
हो, आणि प्रयोग खूप सोपा आहे. पुढचे चोवीस तास आपल्याला जो काही आनंद किंवा सुख मिळेल त्याच्याकडे पूर्ण जागरूकतेने बघा. मग ते सकाळचा चहा पिणं असो, एखादं गाणं ऐकणं असो किंवा कोणाशी बोलणं असो, ती क्रिया करताना फक्त आणि फक्त तिथेच हजर राहा.
उदाहरणार्थ, मी चहा पितोय, तर नेमकं काय करायला हवं?
चहा पिताना फक्त चहा प्या.
त्याचा रंग बघा, त्याचा सुगंध घ्या, कपाचा हाताला होणारा स्पर्श अनुभवा, प्रत्येक घोटाची चव घ्या. मनात येणाऱ्या विचारांना फक्त बघा, पण आपलं मुख्य लक्ष चहा पिण्याच्या अनुभवावर ठेवा.
हम्म.
कोणताही न्याय न करता की चहा चांगला आहे किंवा वाईट आहे, फक्त अनुभवा.
हम्म.
हीच ध्यानाची खरी सुरुवात आहे. ध्यान म्हणजे काहीतरी वेगळं करण्याची गोष्ट नाही, तर जे काही आपण करतोय ते पूर्ण जागरूकतेने करण्याची कला आहे.
आणि हाच तो मूळ प्रश्न आहे, आपण आयुष्य अनुभवतो की फक्त उपभोगतो? We experience life or just consume it? तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? आज आपण हे समजून घेतलं की संभोग किंवा सुख वाईट नाहीये. समस्या सुखात नाहीये, तर ते मिळवण्याच्या आपल्या अचेतन बेशुद्ध पद्धतीत आहे. जागरूकतेशिवाय सुखाच्या मागे धावणं आपल्याला आतून थकवून टाकतं आणि रिकामं करतं.
आणि या चक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग दडपशाही किंवा त्याग नाही, तर निरीक्षण आणि समज आहे. आपल्या आत काय चाललं आहे याकडे डोळे उघडून पाहणं हाच पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे.
ही फक्त सुरुवात आहे स्वतःला समजून घेण्याच्या एका मोठ्या प्रवासाची.
पुढच्या भागात आपण याच्याही पुढे जाणार आहोत. आपण प्लेजर आणि अवेअरनेस म्हणजे सुख आणि जागरूकता यातील सूक्ष्म फरक समजून घेणार आहोत.
इतकंच नाही, तर एकच कृती आपल्याला दुःख किंवा समाधी कशी देऊ शकते यावरही आपण बोलणार आहोत. पुढचा भाग अजिबात चुकवू नका, कारण तिथूनच खरं आतला प्रवास सुरू होणार आहे.
ज्ञान नगरीवरील आमचा हा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
जर तुम्हाला हे विचार महत्त्वाचे वाटले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.